Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
क्रांतीसूर्य प्रतिष्ठानच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त गरजू लोकांना अन्नधान्य आणि विद्यार्थ्यांना वह्या वाटप. क्रांतीसूर्य प्रतिष्ठान सोलापूर यांच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे तीनव्या जयंतीनिमित्त गरीब आणि गरजू लोकांना अन्नधान्य वाटप आणि शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम एक ऑगस्ट रोजी सोलापूर शहरातील गेंट्याल टाकीजवळ अशोक चौक या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून सर्पमित्र अनिल अल्दर, पत्रकार सुरक्षा समितीचे प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार, प्रसिद्ध उद्योगपती इस्माईल उर्फ मुन्नाभाई शेख, क्रांतीसूर्य प्रतिष्ठानचे प्रमुख मार्गदर्शक शशिकांत उकरंडे, सेवानिवृत्त P S I Anil Ukarande, Abhijit Ukarande, महिला सामाजिक कार्यकर्ते अनिता कांबळे, संगीता धडे, अश्विनी लोंढे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस प्रमुख पाहुण्याच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित सर्वच प्रमुख पाहुण्यांचा सत्कार क्रांतीसूर्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आदर्श धडे आणि प्रतिष्ठानचे प्रमुख मार्गदर्शक शशिकांत उकरंडे यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आदर्श धडे यांनी केले. याप्रसंगी सेवानिवृत्त पी एस I Anil Ukarande म्हणाले की, क्रांतीसूर्य प्रतिष्ठानचे कार्य हे कौतुकास्पद आहे. प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदर्श धडे हे नेहमीच जयंतीनिमित्त विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन करतात. त्यांच्या या कार्यास आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष चेतन लोंढे, उत्सव अध्यक्ष नंदकिशोर दिडवानी, अजय धडे, संजय डोलारे, मल्हारी कांबळे, सचिन कुमार तांदळे, रमेश दाते, शिवानंद जंजोटकर आदीसह महिला वर्ग बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सिद्धार्थ भडकुंबे यांनी केले तर आभार प्रदर्शन आदर्श धडे यांनी मानले.
वीर क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे, महात्मा ज्योतिराव फुले आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व आज यांची एकशे तीनावी जयंती असे आमचे थोर साहित्यिक लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे तीनाव्या जयंतीनिमित्त मी सर्व मान्यवरांना हार्दिक शुभेच्छा देतो व तसेच व्यासपीठावर जमलेले आमचे मुन्नाभाई शेख या भागातील प्रसिद्ध व्यापारी व तसेच माजी पी एस I Anil Ukarande साहेब व तसेच सर्पमित्र सोलापूर शहरातील प्रसिद्ध सर्पमित्र अनिलजी आलदर साहेब, आमचे माजी सैनिक शशिकांत उकरंडे साहेब, क्रांतीसूर्य प्रतिष्ठान प्रमुख मार्गदर्शक व अभिजित उकरंडे साहेब उपस्थित उपस्थित आमचे अनिताताई कांबळे, संगीता धडे, अश्विनी लोंढे उपस्थित माता भगिनी बंधू भगिनीनो, आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त क्रांतीसूर्य प्रतिष्ठानच्या वतीने शालेय साहित्य वह्याचा वाटप कार्यक्रम व गरजूंना धान्य वाटपचा कार्यक्रम यंदा यावर्षी आम्ही म- गे गेल्या पंधरा वर्षापासून क्रांती सूर्य प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही हा उपक्रम राबवतो आणि आम्हाला एक गरिबाला काहीतरी देण्याची संधी आम्हाला मिळते महापुरुषाच्या ह्याच्यामुळं. तर शतशः आम्ही महापुरुषाचा आभार आहे.